यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देशपातळीवर फारशी चुरस दिसून येत नसली तरी महाराष्ट्रामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता वर्तवली जाते. अबकी बार चारसो पार अशी घोषणा देत भाजपानं कंबर कसली असली तरी राज्यात राजकीय आणि सामाजिक कारणांमुळे चुरस निर्माण झालेली आहे. दरम्यान राज्यातील काही मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीसोबतच वंचित बहुजन आघाडीनेही उमेदवार उतरवलेला असल्यानं फाईट आणखीनच टफ झाले. अकोल्यात आता तशी अटीतटीची परिस्थिती निर्माण झाली. विदर्भातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा असलेला मतदारसंघ म्हणजे अकोला. तिथं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar हे रिंगणात उतरलेले आहेत. त्यांचा सामना भाजपाचे उमेदवार anup dhotre यांच्याशी होते. तसेच महाविकास आघाडीची वंचितशी चर्चा फिसकटल्यानंतर काँग्रेसनंही abhay patil यांच्या रूपात आपला उमेदवार तिथं उतरवलेला आहे. त्यामुळं आता अकोल्यातील लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय, कारण मागच्या काही निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि वंचित यांच्यात होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा होऊन भाजपाचा उमेदवार तिथे विजयी होत असल्याचं दिसून आलंय. यावेळीही भाजपा, काँग्रेस आणि वंचित आमने सामने असल्यानं तिथल्या तिरंगी लढतीत आता कोण बाजी मारणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली. त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, लोकसभा निवडणुकांचं वारं वाहू लागल्यावर लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारला म्हणजे पर्यायानं भाजपाला पराभूत करणं आवश्यक आहे या मुद्द्यावर महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात एकमत झालं होतं. त्यामुळं मविआ आणि वंचित एकत्र आलं तर महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं बदलणार अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र जागा वाटपावरून कमालीची ओढाताण झाली आणि अखेर वंचितनं मविआशी अंतर ठेवून वागणं पसंत केलं. त्यामुळं आता राज्यातील अनेक मतदारसंघात वंचितनं महाविकास आघाडी विरोधात उमेदवार दिलेले आहेत. तर काँग्रेसनंही अकोल्यामध्ये prakash ambedkar यांच्या विरोधात उमेदवार देऊन आंबेडकरांसमोर आव्हान उभं केलंय. akola loksabha मतदारसंघातील संभाव्य लढतीचा आढावा घेण्यासाठी आपल्याला या मतदारसंघाचा विस्तार तसंच राजकीय आणि सामाजिक समीकरणं पाहावे लागतील. मागच्या चार लोकसभा निवडणुकांपासून akola loksabha मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात आहे. या मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी तीन मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत, तर काँग्रेस आणि ठाकरे गटाचा प्रत्येकी एक एक आमदार आहे. तर भाजपा आमदार गोवर्धन शर्मा यांचं निधन झाल्यानं एक मतदारसंघ रिक्त आहे. मात्र या मतदारसंघात बऱ्यापैकी ताकद असूनही वंचितचा एकही आमदार नाहीये. मागच्या लोकसभा निवडणुकीत अकोल्यामध्ये भाजपाला एकोणपन्नास पूर्णांक त्रेपन्न टक्के, वंचितला चोवीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के आणि काँग्रेसला बावीस पूर्णांक बहात्तर टक्के मतदान झालं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीत हे चित्र पालटलं होतं. त्यावेळी भाजपाला पंचवीस पूर्णांक बारा टक्के, वंचितला चोवीस पूर्णांक नव्याण्णव टक्के आणि काँग्रेसला पंधरा पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतं मिळाली होती. त्याचबरोबर अपक्षांना दहा पूर्णांक सत्याहत्तर आणि शिवसेनेला आठ पूर्णांक चोवीस टक्के मतदान झालं होतं. त्यामुळं येथील मतदारांच्या मतदानाचा पॅटर्न लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत वेगवेगळा असल्याचं दिसून येतंय. अकोला मतदारसंघातील जातीय समीकरणाचा आढावा घेतल्यास येथे मराठा कुणबी मतदारांची संख्या लक्षणीय आहे. तसेच दलित आणि मुस्लिम मतदारही निर्णायक भूमिका बजावत आलेले आहे. मागच्या दोन निवडणुका पाहिल्यास भाजपाचे मराठा समाजातील संजय धोत्रे, काँग्रेसचे मुस्लिम उमेदवार हिदायतुल्ला पटेल आणि वंचितचे prakash ambedkar यांच्यात लढत झाली होती. तसेच दोन्ही वेळा मोठ्या प्रमाणात झालेल्या मतविभाजनामुळे संजय धोत्रे यांचा मोठ्या फरकाने विजय झाला होता.
मात्र यावेळी काँग्रेसनं येथील सामाजिक कार्यात आघाडीवर असलेल्या abhay patil यांना उमेदवारी दिल्यानं समीकरण बदलण्याची शक्यता आहे. तसेच भाजपाच्या बाजूने जाणारं एक गट्टा मराठी कुणबी समाजाचं मतदान विभागलं जाण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे यावेळी या मतदारसंघात मुस्लिम मतदार रिंगणात नाहीये, तर एम I एमनं prakash ambedkar यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे मुस्लिम मतदार आपली मतं वंचितच्या पारड्यात टाकतात की मग काँग्रेसला मतदान करतात यावर बरीच गणितं ठरणार आहेत. आता याचा फायदा कुणाला होतो आणि फटका कुणाला बसतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान या मतदारसंघातील उमेदवारांचा विचार केल्यास मागच्या चार वेळेपासून येथील खासदार असलेले संजय धोत्रे यांना भाजपानं प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे उमेदवारी दिलेली नाही. त्यांच्या जागी त्यांचे पुत्र anup dhotre यांना उमेदवारी दिलेली आहे. मात्र अकोला मतदारसंघात संजय धोत्रे आणि भाजपाबाबत बऱ्यापैकी नाराजी दिसून येत आहे. त्याबरोबरच पंतप्रधान नरेंद्र मोदींबाबतही काही प्रमाणात नाराजी दिसून येते. त्या तिथल्या मतविभाजनाच्या जोरावर विजयाची गणितं मांडणाऱ्या भाजपाचं गणित काँग्रेसनं मराठा समाजातील उमेदवार देऊन बिघडवलेलं आहे. मात्र या मतदारसंघात भाजपाचे तीन विद्यमान आमदार आहेत. तसेच सध्या रिक्त असलेल्या एका जागेवरही भाजपाचा आमदार होता. त्यामुळं तिथं भाजपाला मानणारा हिंदुत्ववादी मतदारही लक्षणीय प्रमाणात असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान आपल्यासोबत असलेला आणि दोन हजार एकोणीस मध्ये मतदान केलेला बहुतांश मतदार आपल्यासोबत राखला तरी anup dhotre आणि भाजपाचा विजय सुकर होऊ शकतो असा त्यांचा प्रयत्न आहे. तसंच मतविभाजनाचं गणितही भाजपाच्या इथल्या विजयाची अंतिम रूपरेषा ठरवू शकतं. अकोला मतदारसंघातील प्रमुख उमेदवार आहेत ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar. prakash ambedkar यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत akola loksabha मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यानंतर सातत्यानं लढूनही विजयाची माळ काही त्यांच्या गळ्यात पडलेली नाही. मात्र यावेळी prakash ambedkar यांच्या विजयाची शक्यता वर्तवली जात आहे. पण नेहमीप्रमाणे यंदाही काँग्रेसनं येथून उमेदवार उतरवल्यानं प्रकाश आंबेडकरांचं गणित पुन्हा एकदा बिघडण्याची चिन्ह आहेत. prakash ambedkar यांची मदार मुख्यत्वे करून दलित मतांवर असेल. त्याबरोबरच मराठा, कुणबी आणि बहुजन मतदारांचा ठराविक भाग प्रकाश आंबेडकरांना मिळू शकतो. तसंच महत्त्वाचं म्हणजे एम I एमनं prakash ambedkar यांना पाठिंबा दिल्यानं मुस्लिम मतदार काय भूमिका घेतात यावर prakash ambedkar यांच्या मतांची बेरीज अवलंबून असेल. येथील तिसरे उमेदवार आहेत ते काँग्रेसचे abhay patil. खरं तर वंचित सोबतच्या चर्चांमुळे काँग्रेस येथून उमेदवार देणार का याबाबत शंका होती. मात्र वंचित सोबत आघाडी होणार नसल्याचे स्पष्ट झाल्यावर काँग्रेसने येथून आपला उमेदवार जाहीर केला. मात्र मागच्या दोन निवडणुकांमध्ये मुस्लिम उमेदवार देणाऱ्या काँग्रेसनं यावेळी मात्र इथून abhay patil यांना उमेदवारी देत निवडणुकीत रंगत आणलेली आहे. abhay patil यांची पूर्वाश्रमाची पार्श्वभूमी ही हिंदुत्वाची असल्याच्या चर्चा सध्या अकोल्यात रंगलेल्या आहेत. मात्र तो आपला भूतकाळ असल्याचं त्यांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे. abhay patil हे सामाजिक कार्य आणि सांस्कृतिक उपक्रम यामुळे अकोल्यात बऱ्यापैकी लोकप्रिय आहेत. तसंच मराठा समाजाच्या असल्यानं आतापर्यंत धोत्रेंच्या खात्यात जाणाऱ्या मराठा कुणबी मतदारांपैकी बराचसा वाटा ते आपल्याकडे खेचू शकतात. आता या मराठा मतासोबतच मुस्लिम आणि दलित मतांचा बऱ्यापैकी वाटा आपल्याकडे खेचून आणण्यात abhay patil यशस्वी ठरल्यास त्यांना विजय मिळवण्याची संधी असेल.
आता अकोला मतदारसंघाचा एकंदरीत आढावा घेतला तर असं दिसून येतं की येथे भाजपाला एकूण मतदानापैकी चाळीस ते पन्नास टक्के मतं मिळतात, तर वंचित आणि काँग्रेसचा मतदार सारखाच असल्यानं तसेच येथून दोन्ही पक्षाकडून लढणारे उमेदवार तुल्यबळ असल्यानं येथे दोन्ही पक्षात उभं मतविभाजन होत असल्याचं दिसून येतं. त्यामुळं दोन्ही पक्षांना प्रत्येकी वीस ते पंचवीस टक्क्यादरम्यान मतं मिळताना दिसतात. त्यामुळे यावेळी वंचित आणि काँग्रेस यांच्यात होणारे हे मतविभाजन भाजपाच्याच पथ्यावर पडण्याची शक्यता अधिक आहे असं बोललं जात आहे. तर भाजपाला मिळणाऱ्या मतांमध्ये मोठ्या प्रमाणावर घट झाली तरच वंचित किंवा काँग्रेसला विजयाची संधी असेल, अन्यथा लढत अटीतटीची झाली तरी त्यामध्ये भाजपाचे उमेदवार बाजी मारून जातील. आता यंदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये अकोल्यातील मतविभाजन कोणाला फायदेशीर ठरेल याबाबत तुमचा अंदाज काय सांगतो हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहत आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.